काल 11/6/2024 रोजी जामनेर तालुका केकतनिंभोरा येथे संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक 6 वर्षाच्या मुलीची हत्या केली. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्यांनी त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्याला तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे. आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो.
मुलीवर अत्याचारही करण्यात आले मारण्यापूर्वी.
ते गावातल्या लोकांच्या सांगण्यावर आम्हाला माहिती पडलं का बुवा तिच्यावर अत्याचार पण झालेला आहे मुलीवर.
बरं, ही घटना कोणाच्या शेतामध्ये उघडकीला आली आहे?
हे केकत निंबोऱ्यापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावर चिंचखेड आहे, तिथं घडलेली ही घटना.
कोणाच्या निदर्शनात आली आहे?
कोणाच्या निदर्शनास आली घटना?
अनिल भाऊ मालचे यांनी ती घटना बघितली.
काल ती पोरगी घरापासून केव्हापासून बेपत्ता झाली होती?
ती संध्याकाळी 5 वाजायला.
आणि ही घटना केव्हा उघडकीला आली?
11 वाजेच्या, म्हणजे ती घरात न आढळल्यामुळे त्याला घरच्यांनी शोधाशोध केलं. ती 11 वाजेच्या आतमध्ये ती मुलगी सापडली.
असं आता 11 वाजेच्या सुमारास सापडली ती.
तुमचं काय नाव आहे?
मी कैलास मोरे, लोकसंघर्ष मोर्चा जळगाव जिल्हा अध्यक्ष.